नांदेडमध्ये नव्यानेच सुरू झालेल्या परंतु अगदी कमी काळात प्रत्येक तालुक्यात पोहोचलेल्या उद्योग राष्ट्र या साप्ताहिकाचे मुख्य संपादक बंटी राठोड यांना महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने नुकताच बेस्ट एडिटर हा पुरस्कार जाहीर झाला असून हा पुरस्कार सोहळा येत्या 28 जानेवारी रोजी नवी मुंबई येथील 5 स्टार हॉटेल कोर्ट यार्ड मेरिटमध्ये संपन्न होणार आहे. या पुरस्कार सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते सयाजी शिंदे, देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे, दूरदर्शन केंद्र मुंबईचे माजी संचालक श्री मुकेश शर्मा, विधिमंडळाचे वरिष्ठ पत्रकार तथा गर्जा महाराष्ट्राचे मुख्य संपादक अनिल महाजन तसेच इतर बऱ्याचशा न्यूज चॅनलचे संपादक आणि न्यूजपेपरचे संपादक देखील उपस्थित राहणार आहे. बंटी राठोड यांना हा पुरस्कार घोषित झाल्यामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. या पुरस्कारासाठी उद्योग राष्ट्राने निवड केल्याबद्दल बंटी राठोड यांनी महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाचे आभार मानले आहे.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.